हॅलो फ्रेंड्स, तर संध्याकाळचे 6:30 वाजत आलेले आहे आणि आम्ही जात आहोत बेबीला घेऊन क्लिनिकमध्ये. आज बेबीचं वॅक्सिनेशन आहे. तर क्लिनिक माझ्या घरापासून एकदम जवळ आहे, 1-2 मिनटामध्ये येऊन पोचू इतकं जवळ हे क्लिनिक आहे. तर क्लिनिकमध्ये आलेली आहे, पण बरेचसे पेशंट आहे, तुम्हाला दिसत असेल चपलावरूनच. अर्धा तास झालेला आहे, आम्ही बाहेर वाट बघत आहोत. तर फायनली बेबीचा नंबर आलेला आहे.
हाय करा.
बायको तुम्ही शिल्लक आले.
येऊ.
तिला मॉइश्चरायझर क्रीम लावा, स्किन खूप ड्राय आहे तिची.
ग्लिसरीन लावते मी.
नाही नाही, नॉर्मल दुसरं कोणतं घेऊन लावा, ॲडल्ट मोठ्या लोकांचं. आणि ती लावूनही बघा किती पांढरी, म्हणजे एकदम ड्राय स्किन आहे तिची. ते भैया काय म्हणता बघ. झालं झालं, बाय बाय.
झालं झालं झालं.
भैया देते का तू? दे भैयाला.
हा झालं.
देते की नाही देत भैयाला?
त्याला नाही देत.
बाय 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 मग. हे बघ, मी भैयाला दुसरं दिलं.
आता हात पण झाला होता.
तर बेबीचं वॅक्सिनेशन झालं. बेबीचे पप्पा आणि तिचा दादा हे घरी गेलेले आहेत. मला थोडं काही काम होतं आणि व्हेजिटेबल पण पाहिजे होते, तर मी व्हेजिटेबल घ्यायसाठी थांबलेली होती.
ए बघ, मी भाजीपाला आणलाय. तू आता याची भाजी खाशील? हा ना? चला आपण आता भाजी बनवूया.
आधी मी फ्रेश होऊन येते आणि मग बनवते. तर फ्रेंड्स, हे आहे मुळाची भाजी. तर मला तिथे दिसलेली शॉपमध्ये, तर मी घेऊन आली. तर आज याची भाजी मी बनवणार आहे. याच्या दोन प्रकारच्या भाज्या बनणार आहे, एक चटणी बनवणार आहे आणि एक भाजी. तर आधी छान स्वच्छ मी त्यामधले चांगले चांगले पानं काढून घेतलेले आणि जे खराब होते ते फेकून दिलेले. पाण्यामध्ये मी बेकिंग सोडा टाकलेला. बेकिंग सोड्यानेच मी कुठली पण व्हेजिटेबल वॉश करते. यामुळे होतं काय ना, जेही काही व्हेजिटेबलला केमिकल वगैरे लागलेलं असते ते सगळं निघून जाते. तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही साध्या मिठाचा पण वापर करू शकता. तर आता हे आपण 5 ते 10 मिनिटासाठी असंच ठेवून देऊया पाण्यामध्ये. तोपर्यंत मी कणिक मळून घेते. तर आज चपात्या बनवत आहे याच्यासोबत, भाजी आणि चटणीसोबत. तर पाणी टाकून छान कणिक मळून घेतलेली आहे.
तर कणिक मळतपर्यंत आणि काही व्हेजिटेबल कट करतपर्यंत हे छान आपले पाण्यामध्ये होतेच. तर आता छान हे वॉश करून घ्यायचं. तर नळाच्या खाली अशा प्रकारे ठेवून वॉश करायचं, एक एक छान पान घेऊन, म्हणजे एकदम आपले व्हेजिटेबल जे आहेत ते छान स्वच्छ होऊन जातं. तर तुम्ही पण अशा प्रकारेच वॉश करत चला. तर याचं पाणी झरण्यासाठी म्हणून मी चाळणीमध्ये काढून ठेवलेलं आहे.
इवांशू कुठे गेले? दिसत आहे का कोणाला इवांशी? आले. काय करते मग तिथे? काय करते ऊ? काय करते मग तिथे?
तर मुळ्याचे जे पानं आहेत ते मी कट करून घेते आहे एकदम बारीक बारीक. आणि हे ना एकदम जे मुळे होते ना एकदम कोवळे कोवळे आहेत, असे काही खूप मोठे मोठे नाही आहे, खूप छोटे छोटेसेच आहेत. तर आणि जास्त नाही आहे बघा, एकदम छोटे छोटेच आहेत. तर याचं वरचं जे साल आहे ते काढून घेईल. तर आपण याचा चटणीसाठी यूज करूया. तर असं छोटे छोटे पीसेसमध्ये मी कट करून घेत आहे. तर थोडं मी याच्यामध्ये पण टाकेल भाजीमध्ये आणि चटणीमध्ये. तर तव्यावरती मी लसूण टाकलेले आहे, त्याच्यानंतर 2 टमाटर आणि 2 हिरवी मिरची टाकलेली. थोडंसं तेल टाकून ना आता आपण हे झाकून ठेवायचं.
अरे इथे झोपली.
तर बराच वेळपासून बेबी झोपलेली नव्हती, तर आता तिला बेडरूममध्ये नेलेलं झोपायसाठी. हे बघा छान टमाटर, लसूण आणि मिरची भाजल्या गेलेली आहे. तर मी गॅसची फ्लेम बंद करून ते थंड व्हायसाठी ठेवलेलं. तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊ. तर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी आता थोडं ऑइल टाकून घेईल. ऑइल गरम झाला की याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे आणि लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या. तुम्हाला जर राई जिरं टाकावंसं वाटलं तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर मी मिरची टाकलेले, 3 मिरची टाकलेले बारीक चिरलेले आणि 2 टमाटर टाकलेले. त्यानंतर मीठ टाकून आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत टमाटर छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत ते मी पकण्यासाठी ठेवलेले आहे. इकडे चटणीसाठी जे टमाटर होते ते आता थंड झालेले आहेत, तर याचं वरचं साल काढून घेते. तर प्रत्येकाकडेच मिरची कटर असते अशा प्रकारे. तर याच्यामध्येच आपण हे सर्व बारीक करून घेऊया. याच्यातनं एकदम जास्त बारीक होत नाही, तर थोडंसं दरदरं राहते आणि चटणी म्हटली की तशीच छान वाटते. तर इथे मुळं जे होते ते जास्त नसल्यामुळे मी इथे त्याची पानं पण थोडी टाकलेली आहे, कांदा आणि मीठ टाकलेलं आहे आणि जे पण आपण भाजलेलं होतं लसूण, त्याच्यानंतर मिरची सर्व यामध्येच टाकलेलं. आणि हे बघा असं थोडं ना असं दरदरं ठेवलेलं आहे, म्हणजे एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, असंच खायला खूप छान वाटते. तर हे एका मी बाउलमध्ये काढून घेतलेलं. त्याच्यानंतर इकडे पण आपली भाजी होत आलेली आहे, म्हणजे टमाटर छान सॉफ्ट झालेले आहे. तर जे मुळाचे पानं होते ते यामध्ये टाकून दिलेले आणि छान मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ मी आता झाकून ठेवून देईन. तर इथे लाल सुकी मिरची टाकत आहे.
लाल सुकी मिरचीमुळे काय होतं ना, एक तर दिसायला तर छान वाटतंच, पण सुकी मिरचीचे जे दाणे असतात ना, ते जेव्हा भाजीमध्ये येतात खाताना तर ते खूप छान वाटतं. तर म्हणून मी लाल सुकी मिरची टाकलेली. सोबतच एक साईडने मी चपाती पण बनवत आहे. तर भाजी वगैरे झालेलीच आहे, म्हणजे पकतच आलेली आहे, फक्त आता चटणीला तडका द्यायचा आहे. तर चपात्या पण मी केल्या. एक साईडने आता पॅन ठेवलेलं आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये राई आणि लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या. तुम्हाला वाटलं तर जिरं पण तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं कारण किराणा तर संपत आलेला आहे माझ्याकडचा, तर त्याच्यामुळे. आणि असं गरमागरम तडका याच्यावरती टाकून दिलेला, वरून थोडंसं अजून कोथिंबीर टाकलेलं. आणि हे बघा, मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. ही चटणी ना फ्रेंड्स खायला खूपच छान वाटते. चपातीसोबत, गरम गरम भाकरीसोबत तुम्ही ना हे खाल तर तुम्हाला खूप आवडेल. ही चटणी बनवायला खूप कमी वेळ लागतो आणि झटपट ही चटणी बनवून तयार होते. आता इथे हे बघा, आपली भाजी पण छान झालेली आहे. सर्व पाणी जे होतं भाजीतनं निघालेलं सगळं ड्राय झालेलं, तर एका मी बाउलमध्ये काढलेलं आहे आणि मस्त अशी भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, गरम गरम भाकरीसोबत, पराठासोबत पण खाऊ शकता. खूपच टेस्टी वाटते. आपण जी मुळाची चटणी बनवलेली ना फ्रेंड्स, ती कच्ची आहे. तर आपण जेव्हा पण कुठली कच्ची व्हेजिटेबल वगैरे बनवायची असले ना, तर ती चांगल्या प्रकारे वॉश करणं खूप गरजेचं आहे. तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की तुम्ही मिठाच्या पाण्याने किंवा बेकिंग सोड्यानेच ते छान वॉश करा आणि मगच बनवा. तर आज डिनरमध्ये मस्त अशा मुळाच्या दोन प्रकारच्या भाज्या आहेत, त्याच्यानंतर बीट आणि चपाती आहे. तर गरमागरम ही भाजी खायला खूप छान वाटते. चटणीमध्ये जो आपण तडका टाकले ना, तर तडक्यामुळे अजून छान वाटते, तर त्याच्यामुळे म्हणून मी इथे तडका टाकलेला आहे. तर मुळ्याच्या पानाची भाजी आणि जे मुळं असतात ना त्याची भाजी खरोखरच फ्रेंड्स खूप छान वाटते. आता माझ्याकडे जे मुळाची भाजी मी आणली होती त्याला ना मुळं जास्त नव्हते, एकदम छोटे छोटे होते, तर त्याच्यामुळे चटणीमध्ये मला पानं पण टाकावं लागले. पण तुमच्याकडे मोठे मोठे जर असे छान मुळं असतील ना, तर फक्त मुळं टाकूनच जर भाजी बनवाल तर ती अजूनच छान वाटेल. तर या फ्रेंड्स गरमागरम डिनर करायसाठी.